नमस्कार, मी रुक्मिणी, तुम्ही पाहतात VM news Marathi. Bharat देशाच्या अस्मितेवर घाला घालत दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यामध्ये पुलवामा येथील 44 javan shahid झाले आहेत आणि satara मधील आतापर्यंत 127 javan shahid झाले आहेत. यांना समर्पित करत खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje Bhosale यांनी 24 फेब्रुवारी रोजी असणारा त्यांचा वाढदिवस हा रद्द केलेला आहे. या दिवशी कोणत्याही प्रकारचा आनंदोत्सव साजरा करू नये, हारबुके यांचा वापर देखील करू नये, शुभेच्छा फलक ही लावू नये अशी माहिती खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje Bhosale यांच्या कार्यालयातून देण्यात आली आहे. राजा असावा कसा, तर खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje Bhosale आहे यांच्यासारखा, अशा पद्धतीने आज संपूर्ण satara जिल्ह्यात व महाराष्ट्रात चर्चा सुरू आहे. लोकसभेची निवडणूक अगदी तोंडावर असताना या वाढदिवसाचा फायदा घेऊन व वातावरण निर्मिती होऊ शकते अशी परिस्थिती असताना सुद्धा खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje Bhosale यांनी त्यांच्या वाढदिवसाचे कार्यक्रम रद्द करत संपूर्ण वाढदिवसाचा दिवस shahid जवानांना समर्पित केला आहे. पाहुयात ही बातमी.
कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों।
वीरस्मरण. आज अखेर shahid झालेल्या satara जिल्ह्यातील जवानांच्या कुटुंबियांचा सन्मान आणि पुलवामा येथे दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यात shahid झालेल्या जवानांना आदरांजली, अर्थात वीरस्मरण. रविवार दिनांक 24 फेब्रुवारी 2019 रोजी सायंकाळी 5 वाजता प्रीती संगम karad येथे वीरस्मरण.
जाणते राजे, जनतेच्या हृदयावर राज्य करणारे राजे, अन्यायाविरुद्ध झगडणारे राजे, गोरगरिबांचे राजे, जनसामान्यांचे राजे.
अशा वेगवेगळ्या उपाध्या घेत युवकांच्या गळ्यातील ताईत बनलेले खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje Bhosale. 24 February हा दिवस खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje Bhosale यांच्या चाहत्यांसाठी एक पर्वणीच असते. दरवर्षी खासदार udayanraje यांचे चाहते 24 फेब्रुवारी हा दिवस विविध उपक्रमांनी पूर्ण महाराष्ट्रभर जल्लोषात साजरा करतात. 24 फेब्रुवारी 2019 हा दिवस खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje Bhosale यांच्या चाहत्यांसाठी एक वेगळाच दिवस ठरणार आहे, कारण या दिवशी कोणतेही शुभेच्छा फलक लावले जाणार नाहीत, हार तुरे आणले जाणार नाहीत, वाढदिवसा दिवशी कोणताही आनंद उत्सव साजरा केला जाणार नाही, कारण असा आदेश दस्तूर खुद्द खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje Bhosale यांनी दिला आहे.
2019 या वर्षात लोकसभा निवडणूक पार पडणार आहे आणि ही निवडणूक खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाची आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक नेते वाढदिवस साजरा करून वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न करत असतात. मात्र खासदार udayanraje यांनी आपला वाढदिवस शहीदांना समर्पित केला आहे आणि 24 फेब्रुवारी रोजी karad येथे शहीदांना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे.
जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. या भारताच्या भूमीत असे वीर जन्मले, या भारताच्या भूमीत असे वीर जन्मले, शेवटच्या श्वासापर्यंत या मायभूसाठीच लढले, मायभूसाठीच लढले. विसर त्यांचा कसा पडेल ही भूमी शिवशंभू छत्रपतींची, विसर त्यांचा कसा पडेल ही भूमी शिवशंभू छत्रपतींची. उपकार विसरू कसे ही शिकवण udayanrajenची, उपकार विसरू कसे ही शिकवण udayanrajenची. वीर स्मरण, वीर स्मरण, वीर स्मरण.
उन्हें भी कर लो कुछ याद, उन्हें भी कर लो जो लौट के घर ना आए।
म्हणूनच satara जिल्ह्यातील आजवर shahid झालेल्या कुटुंबियांचा सन्मान आणि पुलवामा येथे दगाबाज पाकिस्ताननी माझ्या मायभूच्या रक्षकावरती पाठीमागून वार केला, भ्याड हल्ला केला आणि त्या हल्ल्यात माझ्या मायभूचे वाघ धारातीर्थी पडले, shahid झाले. त्यांना आदरांजली. रविवार दिनांक 24 फेब्रुवारी 2019 रोजी सायंकाळी 5 वाजता. ठिकाण स्वर्गीय माननीय यशवंतरावजी चव्हाण समाधीस्थळ, प्रीतिसंगम बाग, karad. चला आपणही कराडला जाऊया, शहीदांना आदरांजली वाहूया. आयोजक श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले मित्र समूह.
परंतु नुकत्याच झालेल्या पुलवामा येथील अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्यामध्ये 44 पेक्षा अधिक javan या ठिकाणी shahid झाले. देशाच्या अस्मितेवरती हा फार मोठा घाला होता. संपूर्ण देश हा या ठिकाणी शोकसागरामध्ये बुडाला आहे. त्यामुळं आदरणीय महाराज साहेबांनी हा वाढदिवसाचे संपूर्ण महाराष्ट्रातले सगळे कार्यक्रम या ठिकाणी या दुर्घटनेमुळे रद्द केलेले आहेत व हे कार्यक्रम रद्द करून हा वाढदिवस shahid जवानांना समर्पित केलेला आहे. या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रामधील या ठिकाणी श्रीमंत छत्रपती udayanraje मित्र समूहाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की कोणी या ठिकाणी शुभेच्छा फलक लावू नये, कोणी हार तुरे आणू नये. त्याच्याऐवजी पुलवामा घटनेतील 44 javan व या satara जिल्ह्यामधील आतापर्यंत shahid झालेले 125 javan व 26 sataraमधील 2 पोलीस javan अशा shahid 127 जवानांच्या कुटुंबियांचा या ठिकाणी गौरवपत्र देऊन या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे. या ठिकाणी सुरुवात चव्हाण या देशावर हिमालयावर येता घाला सह्याद्री हा धावून गेला, या देशाचे संरक्षण मंत्री म्हणून या देश अडचणीत असताना ज्यांनी अतिशय कणखरपणे हा देशाचं संरक्षण मंत्रीपद सांभाळलं, अशा स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या समाधी स्थळाच्या परिसरामध्ये हा कार्यक्रम होतोय. त्यावेळी त्यांच्या समाधीला अभिवादन करून तसेच NCCच्या कॅडेटचा कॅन्डल मार्च, समूह गीत गायन असा कार्यक्रमानं या ठिकाणी सुरुवात होऊन शहीद स्तंभ या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाच्या ऐवजी त्या शहीद स्तंभाला पुष्पचक्र अर्पण करून या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर लष्कराच्या बँडने व पोलीस बँडने या ठिकाणी श्रद्धांजलींची धून वाजवून या सर्व जवानांना श्रद्धांजली देण्यात येणार आहे. त्यानंतर 2 मिनिटं शांत स्तब्धता पाळून सर्व नागरिकांच्या वतीनं या सर्व शहीद जवानांना या ठिकाणी श्रद्धांजली देण्यात येणार आहे. त्यानंतर खासदार, आमदार अशा निवडक लोकप्रतिनिधींच्या श्रद्धांजलीच्या 2 मिनिटाच्या श्रद्धांजलीने या ठिकाणी मनोगत व्यक्त होईल. त्यानंतर राष्ट्रगीत होईल आणि राष्ट्रगीतानंतर जागो हिंदुस्थानी हा देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी तिथं आयोजित करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे या कार्यक्रमाचं नियोजन आहे. संपूर्ण आज हा देश या ठिकाणी संपूर्ण शोकसागरात असताना आपण सर्वांनी एकजूट होऊन या शहीद जवानांना श्रद्धांजली वाहून त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी आपण ठामपणे उभा राहून आज या भारत मातेच्या आज संरक्षणासाठी नुसते 44 जवान शहीद झाले आहेत असा भाग नाही, तर ते जवान प्रतिकात्मक रूपानं तिथे स्टेजवर हजर तर असतील, पण 44 जरी गेले तरी 44,000 जण या भारत मातेच्या संरक्षणासाठी या भारत मातेचे सुपुत्र तयार आहेत, असा एक संदेश आपल्याला या ठिकाणी या माध्यमातून या कार्यक्रमाच्या द्यायचा आहे. आपण सर्व नागरिकांनी या सर्व जवानांना व त्यांच्या जवानांच्या कुटुंबियाच्या दुःखामध्ये व त्यांचा गौरव करण्यासाठी सर्वजण बहुसंख्येने या ठिकाणी प्रीतिसंगम घाटावरती या ठिकाणी उपस्थित राहावं असं श्रीमंत छत्रपती udayanraje मित्र समूहाच्या वतीने या ठिकाणी आम्ही जाहीर आवाहन करतो. जय.